तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर बांधकामगार नवीन योजना सुरू झालेल्या आहेत. तर त्यामध्ये तुम्हाला भांडी, सायकल, पेटी अशा भरपूर योजनेचा लाभ मिळणार आहे. तर एकूण तीस वस्तू व त्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर त्या कोणत्या वस्तू आहेत व या योजनेचा तुम्ही कशाप्रकारे लाभ घेऊ शकता, त्याचप्रमाणे तुमच्या मुलांसाठी सुद्धा जे काही स्कॉलरशिप, त्यानंतर जे काही मानधन व आर्थिक सहाय्य तुम्हाला मिळणार आहे, तर ते कशाप्रकारे मिळणार आहे व याची नोंदणी कशाप्रकारे करायची आहे, डॉक्युमेंट्स कोणते लागतील, पुरेपूर माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर यासाठी तुम्हाला बांधकामगार नोंदणी दोन हजार चोवीस यासाठी नोंदणी सुरू झालेली आहे. महाराष्ट्र शासन कामगार विभाग, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ कामगारांना मिळणार लाभ. तर यामध्ये शाळेतल्या पंच्याहत्तर टक्के हजेरीसाठी मला मुलींना एक ते दहावी इयत्तासाठी तुम्हाला दोन हजार पाचशे ते पाच हजार रुपयाचे अनुदान तुम्हाला इथं बांधकामगारांच्या मुलांना मिळणार आहे. व दहावी, अकरावी, बारावी यामध्ये पन्नास टक्के गुण प्राप्त असलेल्या विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये वार्षिक अनुदान इथं त्यांना मिळणार आहे. त्यानंतर बारावीनंतर प्रथम, द्वितीय आणि तृतीय वर्षात असलेल्या मुलांना वीस हजार रुपये अर्थसहाय्य त्यांना मिळणार आहे. त्यानंतर व्यसनमुक्ती कामगारांसाठी पाच हजार रुपये आर्थिक सहाय्य, वैद्यकीय तांत्रिक शिक्षणाच्या प्रवेशासाठी सहा हजार रुपये म्हणजे साठ हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे. आर्थिक मदत तुम्हाला कशाप्रकारे मिळणार आहे, तर तुम्हाला नोंदणीसाठी जे काही कागदपत्र लागणार आहे, आधार कार्ड, राशन कार्ड, बँकेचं पासबुक, एक फोटो, वारसाचे आधार कार्डची झेरॉक्स, जे की तुम्हाला ज्या कोणाला तुम्हाला वारस करायचा आहे त्यांच्या आधार कार्डची झेरॉक्स इथं तुम्हाला लागणार आहे. आर्थिक मदत म्हणजे तुम्हाला जे काही तुम्हाला आर्थिक नोंदणी कामगारांच्या विवाहासाठी तीस हजार रुपयाची मदत, मृत्यू अपघाती मृत्यूपोटी वारसाला नुकसान भरपाई म्हणून पाच लाख रुपयाची मदत तुम्हाला ज्या कोणाला तुम्ही वारस करणार आहे त्यांना मिळणार आहे. दवाखाना कायम अपंगत्व असल्यास दोन लाख रुपयाची मदत, जे की काम करताना जे काही तुम्हाला बाधा झाली किंवा तुम्ही अपंगत्व झाले तर तुम्हाला दोन लाख रुपयाची इथं मदत मिळणार आहे. नोंदणीत कामगाराच्या कुटुंबातील लोकांना दोन लाख रुपये प्रथम प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेच्या अंतर्गत मिळणार आहे. तर त्यानंतर आरोग्य योजना, कुटुंबातील गंभीर आजारासाठी जे काही उपचाराकरिता एक लाख रुपयाची मदत त्यांना मिळणार आहे. लाभार्थ्याची जी काही मजुराचे निधन झाल्यास त्यांना जे काही तातडीने दहा हजाराची मदत इथं त्यांना मिळणार आहे. नैसर्गिक प्रसूतीसाठी जे काही पंधरा हजार रुपये. त्यानंतर नोंदणीत कामगाराच्या पत्नीस एक मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केल्यास मुलीच्या नावे अठरा वर्षापर्यंत एक लाख रुपये मुदत बंद ठेवेल. जे की याची जे काही सर्व योजनेबद्दल सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर नोंदणी जर तुम्ही केलेली नसेल तर लगेच नोंदणी करा, तुम्ही भरपूर योजनेचा लाभ घेऊ शकता. तर त्यामध्ये तुम्हाला पेटी, सायकल, भांडे, त्यानंतर अशा नवीन नवीन अपडेट्स आणि नवीन योजना तुम्हाला बघायला मिळतील. तर आजच अर्ज करा, सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. Thank you.